उत्तर प्रदेशातील फिरोजाबाद जिल्ह्यातील नागला नांदे हे गाव एरवी शांत असतं. पण तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसची ती सकाळ या गावाची शांतता कायमची हिरावून घेणारी ठरणार होती. थंडीचे दिवस असल्याने गावात धुक्याची चादर पसरली होती. पण या धुक्यामागे एका अंगावर काटा आणणाऱ्या गुन्ह्याचं सत्य लपलं होतं. लतादेवी आणि आशुतोष यांच्या लग्नाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली होती. एक काळ असा होता की या जोडप्याचा संसार सुखाचा मानला जायचा. पण हळूहळू सुखाच्या या संसाराला मालमत्तेच्या लोभाची वाळवी लागली. गेल्या काही काळापासून आशुतोष आणि त्याच्या भावांचा लतासोबत मालमत्तेवरून तीव्र वाद सुरू होता. हा वाद केवळ शब्दांपुरता मर्यादित राहिला नव्हता, तर त्याचे रूपांतर आता द्वेषात झाले होते. बारा जानेवारीच्या रात्री घरामध्ये वादाची ठिणगी पडली. आशुतोष आणि त्याचे तीन भाऊ, जे आधीच लताच्या विरोधात होते, त्यांनी एक भयानक कट रचला होता. रागाच्या भरात आणि मालमत्तेच्या हव्यासापोटी आशुतोषचा ताबा सुटला. मध्यरात्री जेव्हा गाव गाढ झोपेत होतं, तेव्हा या चौघांनी मिळून लतादेवीवर हल्ला केला. आशुतोषने धारदार शस्त्राने लताचा गळा चिरला. पण त्यांचा क्रूरपणा इथेच थांबला नाही. संताप इतका अनावर झाला होता की त्यांनी लताच्या मृतदेहाचे दोन तुकडे केले. पुरावा नष्ट करण्याच्या किंवा भीती घालण्याच्या उद्देशाने त्यांनी लताचं शिर धडापासून वेगळं केलं आणि घरातील एका ड्रममध्ये लपवून ठेवलं. तिचं धड मात्र रक्ताच्या थारोळ्यात खाटेवर तसंच पडून राहिलं. तेरा जानेवारीच्या सकाळी जेव्हा गावकरी जागे झाले, तेव्हा त्यांना आशुतोषच्या घरातून काहीतरी अघटित घडल्याचा संशय आला. माहिती मिळताच नागला खंगार पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घरात प्रवेश करताच समोरचं दृश्य पाहून अनुभवी पोलिसांच्या काळजाचाही ठोका चुकला. लताचा भाऊ संजीव आणि तिचे वृद्ध आईवडील जेव्हा घटनास्थळी पोहोचले, तेव्हा त्यांचा आक्रोश पाहून गावकऱ्यांचे डोळे पाणावले. संजीवने रडत रडत पोलिसांना सांगितलं, मालमत्तेसाठी माझ्या बहिणीचा बळी घेतला. आशुतोष आणि त्याच्या भावांनी मिळून तिचा छळ केला आणि शेवटी इतक्या निर्घृणपणे तिला संपवलं. पोलिसांनी तातडीने फील्ड युनिट आणि फॉरेन्सिक टीमला पाचारण केलं. घटनास्थळावरून रक्ताने माखलेली शस्त्र आणि इतर पुरावे गोळा करण्यात आले. ही घटना अत्यंत भीषण आणि सुन्न करणारी आहे. घरगुती वाद आणि मालमत्तेचा लोभ कशाप्रकारे हिंसक वळण घेऊ शकतो, याचे हे एक भयंकर उदाहरण आहे.